नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दि. इचलकरंजी बार असोसिएशनतर्फे लाल फिती लावून कामकाज, वकील संरक्षण कायद्याची मागणी. वकील संरक्षणासाठी आवश्यक ते कायदे करून त्याच्या तातडीने अंमलबजावणी करावी, यासाठी Bar Council of Maharashtra and Goa यांचे मार्गदर्शनानुसार दि. इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्यांनी तारीख 3/11/2025 रोजी लाल फिती लावून न्यायालयीन कामकाजामध्ये सहभाग नोंदविला होता. यावेळी दि. इचलकरंजी बार असोसिएशनचे सिनियर ॲडव्होकेट सर्वश्री भरत जोशी, DM लटके, माजी अध्यक्ष SS Kulkarni, Sadashiv Arekar यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी ॲडव्होकेट भरत जोशी यांनी शासनाने वकील संरक्षणासाठी आवश्यक ते कायदे न केल्यास Bar Council of Maharashtra and Goa यांच्या मार्गदर्शनानुसार तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी दि. इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी दि. इचलकरंजी बार असोसिएशनतर्फे वकिलांच्या वरील हल्ल्याचा या घटनांचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, कार्यकारिणी सदस्य advocate Mahesh Kamble, advocate Rahul Katkar, advocate Shailendra Rajput, clerk Pravin Bhau Phagre व दि. इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये वकिलांच्यावर काही हल्ले होत आहेत आणि त्यांच्यावर चुकीच्या कारवाई होत आहेत. त्याचा निषेध म्हणून पूर्ण वकिलांसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे, यासाठी वकील संघटना विविध स्तरावर झटत आहे. नुकत्याच कालावधीमध्ये काही वकिलांच्यावर प्राणघातक हल्ले झाले. याचा निषेध म्हणून आज आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू झालाच पाहिजे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Bar Council of Maharashtra and गोवाच्या आदेशानुसार आज कामकाजापासून अलिप्त राहणार होतो. परंतु महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांच्या विधी खात्यानं या गोष्टीला अतिशय महत्त्व देऊन त्यांनी तातडीची मीटिंग घेतली व Bar Council of Maharashtra and Goa यांना आश्वासन दिलं आहे की लवकरच ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट बिल संसदेमध्ये व विधानसभेमध्ये मांडण्यात येऊन त्यासाठीची कारवाई नक्कीच केली जाईल. त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. त्यामुळं आज जे सर्व वकील संघटना कामापासून अलिप्त राहणार होते, तो आम्ही मागं घेऊन सर्व वकिलांनी लाल फिती लावून कामामध्ये आज आहेत. परंतु सर्व वकील संघटनेची ही मागणी नक्कीच कायम राहील की लवकरात लवकर ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट हा झालाच पाहिजे आणि वकिलांना त्यांच्या क्लायंटसाठी जे काम करत असताना त्यांना ते संरक्षण मिळालंच पाहिजे. म्हणून सर्व आम्ही एकत्रित आज रोजी लाल फीत लावून कामकाज करत आहोत. परंतु ह्या एवढ्यावरच थांबणार नाही. दिलेलं आश्वासन जर त्यांनी नाही पाळलं, 3 महिन्यामध्ये जर हा बिल आणून कायद्यासाठी जर पूरक पोषक वातावरण त्यांनी नाही केलं तर त्यानंतर देखील आम्ही या आंदोलनाची तीव्रता वाढवू आणि ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर अंमलात आणलाच पाहिजे ही आमची मागणी आम्ही रेटू.
ज्याप्रमाणे दवाखान्यात रुग्णांवर उपचारच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा झाला असा गैरसमज करून डॉक्टरांवर किंवा दवाखान्यांच्यावर जसजसे समाजातील काही विघ्नसंतोषी लोक तोडफोड वगैरे करत होते, त्याप्रमाणे आता ह्या वकिलीमध्ये सुद्धा विरुद्ध पक्षाचे जर आपल्या क्लायंटची बाजू आपण भक्कमपणे मांडली, ठामपणे मांडली तर याचा जर राग मनात धरून पर्सनल वाद आहे असा गैरसमज करून काही वकिलांच्यावर पक्ष विरुद्ध पार्टीचे पक्षकार वादविवाद घालत असतात. त्या बाबतीत वकिलांना प्रोटेक्शन मिळावे आणि संरक्षण मिळावे यासाठी बार काउन्सिलमार्फत ॲडव्होकेट ॲक्ट लागू करण्याची शिफारस केलेली आहे. त्यामध्ये इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष तोष्णवाल साहेब आणि सर्व पदाधिकारी आम्ही सर्वजण सामील आहे.
कडून वकिलांना अकारण त्रास दिला जात आहे. या अनुषंगानं वकिलांचं संरक्षण व्हावं, जीवितहानी होऊ नये आणि वकिलांना प्रोटेक्शन मिळावं याकरता या केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं एकत्रित येऊन वकिलांचा प्रोटेक्शन कायदा हा नव्यानं तयार करून आणि वकिलांना जास्तीत जास्त संरक्षण द्यावं यासाठी आजचा आमचा प्रोटेस्ट आहे. आम्ही आज लाल फिती लावून हा सगळा प्रोटेस्ट करत आहोत. संपूर्ण देशाला कळलं पाहिजे की वकील हा जरी सक्षम सबल इसम असला, विनयशील असला, तर त्याच्यावर हल्ला होत असेल तर सरकार त्याच्यावर निश्चितपणे पाठिंबा असेल तर ठीक आहे, नाही आम्ही वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून या दिशा आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही सरकारला ठणकावून सांगू. याच्यापुढे जर सरकार आम्हाला सभा करून घेत नसेल, आम्हाला दाद देत असेल तर यापुढे कुठलंही सरकारी वकिलांचं काम ॲडिशनल सरकारी वकील म्हणून किंवा लिगल एडचं काम म्हणून आम्ही कधी करणार नाही अशी ग्वाही देतो. धन्यवाद.